गारगोटी येथे राहुल देसाई यांचा परिवर्तन महामेळावा. महाविकास आघाडीकडून राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे तिकीट राहुल देसाई यांनाच मिळणार, कार्यकर्त्यांचा विश्वास. राधानगरी विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असणाऱ्या श्री राहुल देसाई यांचा परिवर्तन महामेळावा श्री इंजुबाई देवी कार्यालय, गारगोटी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या परिवर्तन मेळाव्याचे स्वागत बजरंग कुरळे यांनी केले तर प्रास्ताविक अनिल तडकर यांनी केले. या मेळाव्याचे अध्यक्ष माजी आमदार बजरंग अण्णा देसाई हे होते. यावेळी प्रकाश वास्कर, किरण कुरडे, सुनील देसाई, सर्जेराव देसाई, पांडुरंग लोंढे, दत्ताजीराव देसाई, BS. Patil, Dhairyasheel Desai, Prakash Kulkarni या प्रमुख मान्यवरांची भाषणे झाली. या मेळाव्याप्रसंगी बोलताना राहुल देसाई यांनी या विधानसभेचे तिकीट मलाच मिळणार असं वक्तव्य केलं. या मेळाव्यासाठी राधानगरी, भुदरगड, आजरा येथून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, युवक, महिला उपस्थित झाल्या होत्या. मेळाव्याचे आभार नारायण पाटील यांनी केले. न्यूजशाही कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.
आदरणीय राहुलदादा देसाई यांनाच काँग्रेसमार्फत किंवा इतर कुठल्याही पक्षामार्फत तिकीट मिळावं अशी सर्वांची, सर्व लोकांची इच्छा आहे. त्याचबरोबर त्यांच्या घराण्याच्यावर बोलायला गेलं तर शाहू महाराजांच्या काळापासून ते आजपर्यंत त्यांच्या घराच्या तालुक्यावर एक वट असण्यापेक्षा त्यांचा एक आदर आहे.
त्यांची ही आणि ते पूर्ण विधानसभा मतदारसंघात त्यांनी वाढवलेला जनसंपर्क, युवकांची तयार केलेली फळी आणि या युवकांना आज तरुण चेहऱ्याची गरज आहे. त्यामुळे तरुण चेहरा हा आज जर पक्षाने किंवा या महाविकास आघाडीने जर त्याचा विचार केला तर निश्चितच ते ही विधानसभा पार पाडू शकतात.
एका साईडला अनेक सत्ता उपभोगणारी माणसं आहेत आणि एका साईडला सत्ता नसताना जनमानसाचा रेटा असणारी माणसं, अशा दोन तुलना केली तर आज जी मतदारसंघात सहानुभूती आहे ती ह्या राहुलदादांच्या कार्यालयाला मतदारसंघात सहानुभूती आहे. त्यांनी जिल्हा परिषद सदस्य असताना सुद्धा दोन तालुक्यात निधी देणं किंवा जे आपल्याला जे जेवढा जमल तेवढा शक्य आहे तेवढे तारळे असेल, तोरंबे असेल, चंद्रे असेल, अशा ठिकाणी त्यांनी निधी वितरित करण्याचं काम केलेलं आहे.
निश्चितपणे बदल घडवून आणण्यासाठी सर्व भुदरगडवासियांचे या विधानसभेच्या मतदारसंघातून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि निश्चितपणे त्यांना यश मिळेल असं वाटतंय.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.